maharashtra सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज आणि महाराजांचा एकनिष्ठ असेल आणि सरकारने अहमदनगरचे नाव बदलण्याचा निर्णय घेतलाच असेल तर अहमदनगरला छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले आणि चुलते शरीफजीराजे भोसले यांच्या नावाने शहा शरीफ नगर असे नाव द्यावे, अन्यथा हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज आणि तत्वविरोधी असल्याचे स्पष्ट होईल, असे निवेदन गृहमंत्री यांच्या नावे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले असल्याची माहिती एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफ यांनी दिली. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, अल्पसंख्याक आयोग, जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार असदुद्दीन ओवैसी, खासदार इम्तियाज जलील, डॉक्टर गफ्फार कादरी यांना पाठवण्यात आले आहेत. अहमदनगर महानगरपालिकेचा कार्यकाल पूर्ण झाल्यामुळे सध्या प्रशासक नेमला आहे. अहमदनगर महानगरपालिकेचा कार्यकाल पूर्ण झाल्यामुळे सध्या प्रशासक नेमले असल्याने आयुक्तांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून कोणालाही विश्वासात न घेता अहमदनगर नामांतराचा ठराव मंजूर करून घेतला असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. आयुक्तांना अहमदनगर नामांतराचा ठराव मंजूर करण्याचा अधिकार होता की नव्हता हा प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. तसेच लोकसभा निवडणूक तोंडावर असताना कोणत्याही नागरिकांसोबत चर्चा न करता नामांतराचा ठराव मंजूर करण्याची आयुक्तांनी घाई का केली असा प्रश्नही निवेदनात विचारण्यात आला आहे.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.